नमस्कार, लोक महाराष्ट्र माझामध्ये आपले स्वागत आहे. पहा संपादक बळीराम बोडकेसह प्रतिनिधी उमेश हर्षवाल यांचा रिपोर्ट. आंध्र प्रदेशचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, पंतप्रधान मोदी. Lok Maharashtra Majha. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज आंध्र प्रदेशात विशाखापट्टणम इथं दोन लाख कोटी रुपयांच्या विविध प्रकल्पाचं लोकार्पण आणि पायाभरणी झाली. आंध्र प्रदेशचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, इथल्या लोकांची सेवा करण्याचा आमचा संकल्प या प्रकल्पातून साकार होत आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. विशाखापट्टणम इथल्या हरित हायड्रोजन प्रकल्पामुळेच या शहराची भविष्यातील तंत्रज्ञानाचं केंद्र म्हणून ओळख निर्माण होणार आहे, असं त्यांनी सांगितलं. हरित ऊर्जा आणि शाश्वत भविष्याप्रती असलेल्या केंद्र सरकारच्या वचनबद्धतेच्या अनुषंगानं विशाखापट्टणमजवळ पुदिमडाका इथं उभारण्यात येणाऱ्या हरित हायड्रोजन हब प्रकल्पाची पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते झाली. हा प्रकल्प राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन अंतर्गत पहिला हरित हायड्रोजन हब असेल. याशिवाय पंतप्रधानांच्या हस्ते आंध्र प्रदेशमध्ये एकोणीस हजार पाचशे कोटी रुपयांच्या विविध रेल्वे आणि रस्ते प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन होणार असून यामध्ये विशाखापट्टणम इथल्या दक्षिण किनारी रेल्वे मुख्यालयाची पायाभरणी आणि इतर विविध प्रकल्पांचा समावेश आहे. या प्रकल्पांमुळे वाहतूक कोंडी कमी होईल, संपर्क व्यवस्था सुधारेल आणि प्रादेशिक, सामाजिक आणि आर्थिक विकासाला चालना मिळेल. त्याचप्रमाणे नक्कापल्ली इथं औषधनिर्मिती केंद्राची पायाभरणी आणि कृष्णपट्टणम औद्योगिक क्षेत्राची पायाभरणीही झाली. या प्रकल्पामुळे उत्पादन क्षेत्रात अंदाजे दहा हजार पाचशे कोटी रुपयांची गुंतवणूक होणं अपेक्षित आहे. सुमारे एक लाख प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होतील असा अंदाज आहे. या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात पंतप्रधान उद्या ओदिशा इथं अठराव्या अनिवासी भारतीय दिवस संमेलनाचं औपचारिक उद्घाटन करणार आहेत. आपण पाहत लोक महाराष्ट्र माझाच्या बातम्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.